नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपण भाजपच्या दक्षिण दिग्विजय ही एक चार पाच भागांची मालिका आम्ही करतो आहे आणि ती आपल्यासाठी ठेवतो आहे. आजच्या पहिल्या भागामध्ये Kerala हा विषय आम्ही बेसिकली घेतलेला आहे. त्यातही पंतप्रधानांनी आत्ता राममंदिराच्या उद्घाटनापूर्वी दक्षिण भारतात जे काही प्रवास केला त्यापैकी ते गुरुवायूरच्या मंदिरात गेलेले होते आणि तिथे त्यांनी पूजा वगैरे केली. त्यानंतर तिथले एक अतिशय प्रसिद्ध असे अभिनेते सुरेश गोपी यांच्या मुलीच्या लग्नाला ते उपस्थित होते आणि त्यानिमित्ताने पुन्हा की दक्षिण भारतामध्ये काय स्वरूपाचे बदल होत आहेत हा विषय चर्चेत येतो आहे. तर त्या संदर्भातलंच विवेचन हे पुढच्या काळात आम्ही चार ते पाच भागांमध्ये आपल्यापर्यंत आणतो आहे. मध्यंतरी आपल्याला आठवत असेल की काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि त्यांच्या अन्य काही नेत्यांनी उत्तर आणि दक्षिण असा वाद निर्माण करायचा प्रयत्न केला आणि दक्षिण भारतातले लोक हे काँग्रेसच्या बाजूनं कसे आहेत हे सांगायचा खूप सारा प्रयत्न त्या सगळ्यामध्ये होता. तो सगळा वाद म्हणा किंवा त्याविषयीची चर्चा आपल्याला माहिती आहे. आणि एक वस्तुस्थिती आत्ता कायम आहे ती म्हणजे Kerala असेल, तमिळनाडू असेल किंवा आंध्र प्रदेश आणि इव्हन आताचा तेलंगणा या सगळ्या भागामध्ये भाजपला कधी फारशी जागा निर्माण करता आलेली नाही, ही एक वस्तुस्थिती आहे, ती मान्यच केली पाहिजे. परंतु मित्रांनो, गेल्या काही वर्षामध्ये फार सिस्टमॅटिकली भाजपनं या राज्यांकडे लक्ष दिलं आहे हे सध्या ज्या काही घटना घडत आहेत त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल. Kerala मध्ये विशेषतः जर आपण लक्षात घेतलं म्हणजे आपण दाक्षिणात्य चित्रपटसृष्टी म्हटल्यानंतर तेलुगू किंवा तमिळ हे आपल्या डोळ्यासमोर चटकन येतात. त्या तुलनेत मल्याळी चित्रपटसृष्टी आपल्या डोळ्यासमोर येत नाही. तिथले mammootty असेल किंवा mohanlal असेल आणि आता mammootty चा मुलगा सलमान डुलकर किंवा अभिनेत्री शोभना आहे, रेवती आहे, अशा काही थोडी लोकं सोडली तर तिथल्या चित्रपटसृष्टीतली फार लोकं आपल्याला माहिती आहेत असंही नाही किंवा त्या चित्रपटांचे विषय नेमके काय असतात हे कधी कधी चर्चा होते. बाकी ती चित्रपटसृष्टी आपण दाक्षिणात्य या एका सदरात मोडतो, पण मित्रांनो तसं नाही आहे. Kerala ची संस्कृती काहीशी वेगळी आहे, त्यांची भाषा काहीशी वेगळी आहे आणि तिथले सामाजिक ताणेबाणे हे खूप वेगळ्या स्वरूपाचे आहेत आणि या सगळ्याचं एक मिश्रण या मल्याळी चित्रपटसृष्टीत झालेलं आपल्याला दिसून येत आहे.
पंतप्रधानांनी या दक्षिण दौऱ्याच्या वेळेला ज्या वेळेला ते रामेश्वरमला गेले किंवा रंगनाथ मंदिर असेल किंवा अन्य काही मंदिरात, तसं गुरुवायूरच्या मंदिरात थ्रिसूरमधल्या ते गेले, तिथं त्यांनी पूजा अर्चा किंवा त्यांचा जो काही एक भाग आहे तो सगळा केला. परंतु जाताना केवळ तेवढा एकच भाग पंतप्रधानांच्या डोळ्यासमोर होता असं नाही, तर त्या निमित्ताने Kerala मध्ये जनमानसावरती इन्फ्लुएन्स टाकेल अशा स्वरूपाचे सर्व काही समाजघटक या दौऱ्यामध्ये पंतप्रधानांच्या बरोबर आहेत असं दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न भाजपनं केला आणि तो कमालीचा यशस्वी झालेला आहे. Kerala मध्ये विशेषतः जर आपण एक भाग बघितला तर चित्रपटसृष्टी किंवा आता हे जे मी मगाशी नावं घेतली याशिवायही काही नावं आहेत, त्यातलंच एक नाव म्हणजे सुरेश गोपी. हे गेली तीन एक दशकं तरी मल्याळी चित्रपटसृष्टीवरती अधिराज्य गाजवणारा एक चांगला अभिनेता म्हणून सुरेश गोपींकडे बघितलं जातं आणि त्यांची कन्या राधा तिच्या लग्नासाठी पंतप्रधान गेले आणि तिथं त्या लग्न समारंभात ते उपस्थित होते. या लग्न समारंभापूर्वी गुरुवायूरच्या मंदिरामध्ये म्हणजे अभिनेत्री शोभनानी एक तिचा व्हिडिओ पण एक्स इंस्टाग्रामवरती टाकलेला होता, तो जर आपण बघितला, या शोभनाला फॅन फॉलोईंग हे म्हणजे Kerala, तमिळनाडू किंवा जगभरातून हे आपण कल्पना करू शकत नाही इतक्या मोठ्या प्रमाणावरती तिचं फॅन फॉलोईंग आहे. अशीच अभिनेत्री आहे रेवती. राम मंदिरासंदर्भामध्ये तिने दोन तीन अशा स्वरूपाच्या पोस्ट्स इन इंस्टाग्राम किंवा तिच्या एक्स किंवा अन्य काही समाजमाध्यमांवर दिल्या, तिलासुद्धा फॉलोईंग हे जे आहे ते कोट्यांमध्ये आहे आणि त्या स समाजमनावरती परिणाम करणार आहेत. शोभनाने असं म्हटलं होतं की आज देवाच्या देवळामध्ये म्हणजे देवळामध्ये मी अशाच देवमाणसाच्या बरोबरी देवमाणसाला भेटायसाठी आज इथे आले आहे आणि हा माझा मोठा सन्मान आहे. मित्रांनो, हे वाक्य किंवा ह्या भावना आपल्याला सहज साध्या वाटल्या तरी त्याचा काही एक इन्फ्लुएन्स हा इथं होणार आहे. mohanlal हा सुद्धा गेली चार दशकं किंवा mammootty गेली चार दशकं मल्याळी चित्रपटसृष्टीवरती ज्यांचा एकहाती वर्चस्व आहे असं म्हणायला हरकत नाही. अतिशय वेगवेगळ्या स्वरूपाचे चित्रपट आहेत, त्यातल्या भूमिका आहेत आणि या सगळ्यातून त्यांचं मोठ्या प्रमाणावरती केरळी समाजामध्ये, मल्याळी समाजामध्ये, मग तो जगभर कुठेही असो, तर ही त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची अशी काही जी माणसं आहेत किंवा जी व्यक्तिमत्व आहेत त्यापैकी ते आहेत. आणि अशातलंच एक जगतवंदनीय म्हणायला हरकत नाही असं गायक आपल्याला माहिती आहेत के जे येसुदास. मित्रांनो, ही म्हणजे नाव नामावलीच मोठ्या स्वरूपाची आहे. येसुदास तर आपल्याला माहिती आहेत, असेच तिथले आणखी एक ज्येष्ठ अभिनेत्री आहेत दिलीप. तर असे खूप लोक, शाजी करण असतील किंवा असे जे पूर्वी कधीतरी काँग्रेस, कधी कम्युनिस्ट अशा ह्याच्यात किंवा कधी स्वतःला अलिप्त ठेवणारे, यात mohanlal चा आपण वेगळा उल्लेख करायला हवा, त्याचं कारण मी उद्याच्या तुम्हाला भागामध्ये सांगेन. पण असे सगळे जे लोक आहेत हे त्रिसूर किंवा पंतप्रधानांच्या अन्य दौऱ्यामध्ये तिथे आपल्याला दिसून आले मोठ्या प्रमाणावरती. म्हणजे या लग्न समारंभाच्या वेळेला म्हणजे हे सगळे लग्न समारंभानिमित्ताने आलेले सगळे हे कलाकार आणि पंतप्रधानांची त्यांच्या भेटीगाठी याचा एक वेगळा संदेश केरळी समाजामध्ये, आणि तो फक्त Kerala पुरता मर्यादित राहत नाही, तर कर्नाटक आहे किंवा तमिळनाडू विशेषतः, तर तिथं या अभिनेत्यांचा एक फॅन फॉलोईंग मोठ्या प्रमाणावरती आहे. तर तिथंही याचा काही ना काही पर्क्युलेशन आपल्याला दिसणार आहे. म्हणजे Kerala तला पालघाटसारखा जिल्हा असेल जो कोइंबतूरला जोडून आहे, किंवा असे काही सगळे भाग आहेत की तिथे दोन्ही भाषा चालतात, लोकं या दोन्ही भाषांमध्ये फ्लुएंट आहेत आणि तिथे संस्कृतीची सरमिसळ आहे. तिथे सुद्धा विशेषतः पंतप्रधान किंवा त्यांचा हा दौरा हा सगळ्या या रुरल भागामध्ये सुद्धा, म्हणजे जिथे कम्युनिस्ट किंवा काँग्रेस यांचा बेस आहे त्या बेसमधल्या साध्या सर्वसामान्य मतदारापर्यंत सुद्धा पंतप्रधानांचा हा दौरा मोठ्या प्रमाणावरती आत्ताही चर्चेचा विषय ठरतो आहे. मित्रांनो, हे भाजपचं खरं यश आहे. मग आता यातून उद्याच्या उद्या लगेच काहीतरी भाजपला जागा मिळणार आहेत किंवा भाजपने केलं असं आहे का? तसं होण्याची शक्यता कमी आहे, याची भाजपला सुद्धा कल्पना आहे. परंतु या वेळेला भाजपनं Kerala तल्या अकरापैकी पाच जागांवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता तिथे काही इथे कोणाला जागा भाजप उतरवू शकेल वगैरे या स्वरूपाची काही चर्चा आहे, पण त्यातली सगळ्यात काही नावं आपण घ्यायला पाहिजेत तर यशुदास आहेत, गायक गायिका के एस चित्रा आहेत, पी टी उषा आहेत, म्हणजे ही तीन नावं तर सध्या मोठ्या प्रमाणावरती चर्चेत आहेत. काँग्रेसचे वरिष्ठ नेते ए के अँटनी यांचा मुलगा सं संजीव मला वाटतं त्याचं नाव, तर तो भाजपमध्ये आलेला आहे, तर त्यालाही एक उमेदवारी दिली जाईल अशीही चर्चा आहे. आणि अभिनेते दिलीप यांनासुद्धा भाजप यावेळेला निवडणुकीत उतरवेल अशा स्वरूपाची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणावरती आहे. काँग्रेसचे बडबोले नेते आपण ज्यांना म्हणतो, बरेच उपद्व्यापी आहेत, ते शशी थरूर. त्रिवेंद्रममध्ये किंवा तिरुवनंतपुरम मतदारसंघामध्ये श शशी थरूर यांचा क्लाउट आजही बऱ्यापैकी कायम आहे. आता या निवडणुकीत ते निवडून येतील किंवा नाही हे आत्ता आपण काही म्हणू शकत नाही, परंतु शशी थरूर यांच्याविषयीचे कितीही वादविवाद असले तरी त्याचं फार मोठं पर्क्युलेशन त्रिवेंद्रममधल्या मतदारसंघामध्ये किंवा मतदारांमध्ये फार काही दिसतंय असं नाही. त्यामुळे त्रिवेंद्रमसारखा मतदारसंघ भाज म्हणजे काँग्रेसला ठेवायचा असेल तर त्यांना थरूर यांना बरोबर ठेवावं लागेल अशी आजची तरी अपरिहार्यता आहे. दुसरीकडे वायनाडमध्ये राहुल गांधी निवडणुकीत मा मागच्या वेळेला जिंकले आपल्याला माहिती आहेच. तर यावेळेला गेले तीन महिने विशेषतः की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा त्यांचे नेते पिनराई विजयन मुख्यमंत्री जे आत्ताचे आहेत, तर अशी या लोकांनी आत्ताच काँग्रेसला म्हणजे गेले तीन एक महिने काँग्रेसला मोठ्या प्रमाणावरती विरोध सुरू केलेला आहे. आणि वायनाड यांना आता राहुल गांधींना आम्ही वायनाडमध्ये मदत करणार नाही अशी थेट धमकी वजा भूमिका या पक्षांनी घेतलेली आहे, मार्क्सवादी पक्षांनी.
ज्या वेळेला राहुल गांधींनी त्यांची पहिली भारत जोडो यात्रा सुरू केली, ती सुरू केली तीच मुळात Kerala तून, म्हणजे कन्याकुमारीपासून, पण Kerala तून ते बऱ्यापैकी अकरा बारा दिवस ते तिथे राहिले आणि त्याच्यानंतर ते त तमिळनाडूत गेले आणि त्यांचा दौरा पुढे सरकत राहिला. तो दौरा किंवा त्यांची जी काही यात्रा आहे ती बघितली तर काँग्रेसच्या बरोबर जे पक्ष राहिले, कधी काँग्रेस त्यांच्या विरोधात होती पण बऱ्यापैकी, आणि आता इंडी अलायन्समध्ये हे सगळे पक्ष एकत्र होते, त्यांचीच सरकारं या सगळ्या सर राज्यांमध्ये आहेत. तर राहुल गांधींनी काढलेला दौरा हा आमच्या खच्चीकरणासाठी आहे का, असा प्रश्न या पक्षांना पडला. आणि त्यातलं Kerala हे एक राज्य आहे आणि तिथे मार्क्सवादी पक्षांनी काँग्रेसला थेट विरोधाची भूमिका घेतलेली आहे. तर त्या तोही संदर्भ जर इथं आपण लक्षात घेतला तर भाजपने पंतप्रधानांच्या बरोबर म्हणजे किंवा मोदींना गुरुवायूरमध्ये आणून काय साधायचा प्रयत्न केला, तर एकीकडे मार्क्सवादी पक्ष आणि कम्युनिस्ट प काँग्रेसमध्ये असलेली दुफळी आता दिवसेंदिवस वाढती आहे. त्या पार्श्वभूमीवरती राहुल त्या पार्श्वभूमीवरती जर हे मल्याळी चित्रपटसृष्टीचं काही एक प्रमाणात एकत्रीकरण पंतप्रधानांच्या बरोबर आहे आणि पंतप्रधानां या सर्व लोकांच्या बर म्हणजे त्यांना अतिशय सन्मानाने वागवत आहेत, त्यांच्या भूमिका, त्यांच्या सूचना त्याला किती महत्त्व देतात, असं सगळं एक दर्शन यात घडवलं आणि त्याचं पर्क्युलेशन आज केरळी मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. भाजपने पाच जागांचं अकरापैकी ध्येय ठेवलेलं आहे. पाचच्या पाच जागा जिंकून येतील वगैरे इतकं आपण भ्रमात राहायचं कारण नाही. त्यातही तीन मतदारसंघांवरती भाजपने मोठ्या प्रमाणावरती लक्ष केंद्रित केलं आहे. यशुदास यांना आणि के एस चित्रा यांना यावेळेला मत निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचं असाही काही एक विचार, पण त्यातही एक छोटीशी अडचण अशी की आज यशुदास यांचं वय हे त्र्याऐंशीच्या आसपास आहे. म्हणजे भाजपने घेतलेला जो स्टँड आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे कोणालाही उमेदवारी म्हणा किंवा सक्रिय राजकारणात नाही, त्यांनी मार्गदर्शक मंडळात यावं अशी जी भूमिका आहे, तर इथे भाजपला यशोदास यांच्यासाठी हा नियम बाजूला ठेवावा लागेल. पण दक्षिणेत उतरायचं असेल आणि तिथे जर ठाण मांडायचं असेल तर नियमांना मुरड घालावीच लागेल, एवढा सुज्ञपणा भाजपच्या श्रेष्ठींकडे आहे. त्यामुळे असा जुगार कदाचित भाजप खेळूही शकतं हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मित्रांनो, Kerala मधल्या चित्रपटसृष्टीशी भाजप का जवळीक कर करू पाहत आहे किंवा त्यातून कोणत्या स्वरूपाचे बदल भाजपला अपेक्षित आहेत हे आपण उद्याच्या भागात बघूया. आमचा आजचा जो प्रयत्न आहे, विश्लेषण आहे, मित्रांनो, हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं हे आम्हाला आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. GoJoScope. धन्यवाद.